सुख करता
दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटे शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची.
जय देव
जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती.
दर्शन
मात्रे मान स्वर्णे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, रुंझुन नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वर्णे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय.
लंबोदर पीतांबर
फणिवर वंदना, सरळ सुंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाय सदना, संकष्टी पावावे निर्माणे रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वर्णे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय.
विक्राळ ब्रह्मांडी
माळा विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या निर्जळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू
तुझा कर्पूर गौरा.
जय देव जय.
कर्पूर
भोळा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शीतगंड निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ भरपूर गौरा. जय देव जय.
देवी दैत्य सागर
मंथनमय केले त्या माझे अवचित हळहळ जे उठिले, ते तू आसुरपणे प्राशान केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय मंगल श्री शंकरा स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझा भरपूर गौरा. जय देव जय. काय पुढं?
व्याघ्रांबर
फणिवंदर सुंदर मदनारी, पंचांगन मनमोहन मन जन सुखकारी, षटकोडीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल टिळक रामदास अंतरी.
झालं.
जय मंगल मूर्ती
मंगलमूर्ती.
शंकरा आरती ओ वाळू भावार्ते ओ वाळू तुझ परकुर गावरा. जय देव जय. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमी आलिंगनान ओवाळी म्हणे नमा तुमेव माता पिता तुमेव, तुमेव बंधू सखा तुमेव, तुमेव विद्या द्रविडं तुमेव, तुमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा बुद्ध्या करोमि यज्ञं सकलं भरतमे नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरे.
श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं
जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमन्यासन तेह नाक महिमान सचंद्र यज्ञ पूर्वे साध्या
सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य
साहिने नमो वय वै श्रवणाय कुरु
समे कामान काम कामेश्वर वैष्णवनाय कदातु कुबेराय वैश्रवणाय
महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं माझे राज्यं माझे पदमय समंत पर्यायिष्यार्थ सार्वभौमा सर्वायुष्य अंतर्धा पराधा समंत पर्यंता एकराळिति तपस्ले श्लोको विगतो मरुता परविष्टारो मरुतस्य वसनग्रे आविष्य तस्य काम प्रेमेश देवाः सभासदेति. एकदंताय चरणे मंत्र पुष्पांजली समर्पयामि.